स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. बाळानो, नेहमी सकारात्मक राहा. ही सृष्टी खूप सुंदर आहे. तिला बघण्यासाठी तुम्हाला तुमची बघण्याची दृष्टीच बदलायला हवी. एकदा तुम्ही चांगलं बघायला सुरुवात केलीत की तुम्हाला सर्व चांगलेच दिसेल. सर्व खेळ मनाचा आहे, म्हणून मनातून नकारात्मक विचार सोडून नेहमी सकारात्मक राहा. मग बघा किती ऊर्जावान स्वतःला समजणार. विचार करता करता एक विचार मनात आला की आपण एवढा विचार का करतो? खरं तर कोणत्याही गोष्टीचा खूप विचार न करता सुद्धा आपण आनंदात राहू शकतो. बाळानो, संकटे येतील तेव्हा गुरुवचन विसरू नका. सुखाचे क्षण येतील तेव्हा सन्मार्ग सोडू नका. मानवी नाते हे कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाही, मनुष्यच त्याला संपवतो, कारण ते मरते तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरं गैरसमज आणि लोकांनी कान भरल्यामुळे. नात्यामध्ये विश्वास ठेवा. वेळ निघून गेल्यावर अंतिम समयी पैसा संपत्ती सोबत येत नाही, नातीच उपयोगी येतात. म्हणून नाती प्रेमाने जपा. बाळांनो, सद्गुरू म्हणजे जे आपल्यातील हजार अवगुणांना बाजूला करून आपल्याला जवळ करतात. जे आपल्यातील चांगले गुण बाजूला काढून एक अवगुण बघतो आणि सगळीकडे सांगत फिरतो तो मनुष्य. असे कितीही नवीन वर्ष येतील आणि जातील, आपल्याला चिंता करण्याचे काही कारण नाही. जोपर्यंत आपण सद्गुरूचे नामस्मरण करतो तोपर्यंत आपल्या प्रत्येक हाकेला सद्गुरू धावून येतील. ज्यांच्या मनी श्री सद्गुरू विचार तो नसे कधी लाचार. ज्यांच्या अंगी श्री सद्गुरू भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्यांच्या हृदयात श्री सद्गुरू मूर्ती त्यांची होई जगभरात कीर्ती. मित्रांनो, परमेश्वराकडे एवढे नक्कीच मागा की तुम्हाला कोणापुढे हात पसरायला लागणार नाहीत आणि तुम्ही दुसऱ्याला नेहमी मदत करू शकाल. परमेश्वर तुम्हाला नक्कीच देईल. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.